कर बरं हो बाई ते हातचा स्वयंपाकच. पाहू दे बरं ते हातची चव कशी आहे तर. आई यार, बोर नको करू, मला येते स्वयंपाक. करशील तर करणार, नको कशी बी मला भूकही नाही आहे. छकू, हे काय होय व? छकू, हे पाय बरं व, बाईकला का तर पाय बरं. तो फोन नाही बाईकला, तुलाच चालवता येत नाही किती वेळा शिकवला तरी. हे बरं बाई, त्या डोक्षीला तेल लावून देतो, त्याच बहाण्याने थोड्याशा गोष्टी ये. आई, कालच हेअर स्पा केला मी आणि त्या आत्याच्या गोष्टी ऐकण्यावर काही इंटरेस्ट नाहीये. मावशीला जाऊन सांग. अहो बाई, मी येत होती थोडीशी, त्याच रस्त्याने चालली, म्हटलं तर किराणा घेऊन येऊ म्हटलं दोघी मायलेकी थोडीशी. हा. आई, तुला कुठं नेत बस, मी माझ्या कामानं चालली. एक काम करते, ते किराण्याची लिस्ट देऊन दे, मी किराणा घेऊन येतो, मग पाहू बाकीचं काय ते. दे ना पटकन, लय वेळ होत आहे. हे यालाही डाग पाडून ठेवलं. किती वेळा सांगितलं आले का माझे कपडे दुसऱ्या कपड्यामध्ये निर्म्यात टाकत जाऊ नको, तरी मी टाकून दिलं. आई, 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 हो, एवढं. आई, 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 उठ ना आई. जा ना तिकडे, झोपू दे मला, होय तिकडे.
साधी भोळी माझी आई.
सुखाची ग तू सावली.
साधी.